नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण मस्त असं मटणाचं कालवण बनवणार आहोत. तर मी मटण पहिलं शिजवून घेतलेलं आहे. मटण शिजवताना मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे, लसूण, अद्रक, धने, जिरे आणि कोथिंबीर, कच्चा मसाला वाटून मस्त अशी मटणाला फोडणी दिलेली आहे. मटणाला 3 शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहे कुकरमध्ये. तर इथे बघा मी टोप ठेवलेला आहे. ते टोपामध्ये तो म्हणजे मटणाच्या कालवणाला कसं तेल थोडं जास्त टाकायचं, तरीवाला छान दिसतं. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आमचा जो घरगुती मसाला आहे तो मी जवळजवळ 2 ते 2.5 चमचे मसाला टाकलेला आहे. तेल खूप असं गरम नाही करायचं, नाही तर आपला हा मसाला जळला जाईल. थोडंसं नॉर्मल गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपला हा घरगुती मसाला असतो ना, तो परतून घ्यायचा आहे. आणि नंतर हा मी सुकं खोबरं भाजलेलं आहे आणि कांदा भाजून घेतलेला आहे, त्याची पेस्ट बनवलेली, तो मसाला मी टाकून घेतलेला आहे. कारण आपण कच्चा मसाला जेव्हा मटण शिजवताना त्याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण वगैरे सगळं टाकलेलं आहे. याच्यामध्ये आता हा टाकला, फक्त याच्यामध्ये सुकं खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला आहे मी, थोडासा भाजलेला आहे तव्यावरती. तर आता त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मसाला असा आपल्याला परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. खूप छान होतं हे कालवण मटणाचं. नक्की असा मसालाचं वाटप करून नक्की तुम्ही कालवण करून बघा. तर इथे बघा मी मसाला टाकून घेतलेला आहे. मस्त असा तेल सुटेपर्यंत कलर पण भरपूर मस्त सुंदर असा कलर आलेला आहे. तर बघा तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा व्यवस्थित, परतायची घाई नाही करायची, पूर्ण तेल सुटलं पाहिजे तर आपल्या मटणाच्या कालवणाला तरी येते. तर इथे बघा मसाला माझा जवळजवळ परतून झालेला आहे. मीठ टाकून घेत आहे मी. हळद वगैरे सगळं मटण शिजवतानाच टाकलेलं आहे. मीठ पण त्याच्यामध्ये थोडं मी टाकलेलं आहे. आता थोडंच मीठ टाकून घेते आणि परत एकदा परतून घ्यायचं आहे मीठ टाकून. मीठ टाकलं की लगेच आपल्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आणि आता जे मटण शिजवलेलं आहे मी 3 शिट्ट्या, खूप असं मटण शिजून घ्यायचं नाही, याच्यामध्ये पण थोडंसं शिजून द्यायचं. जवळजवळ 80% शिजून घ्यायचं मटण आणि 20% आपल्याला कालवणा म्हणजे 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 कालवणामध्ये मस्त असा जेवढं कालवण तुमचं उकळेल ना तेवढा छान मटणाचा रस्सा लागतो. तसं पूर्ण अर्क आपला त्या कालवणामध्ये नंतर उकळतो ना तेव्हा उतरतो. तर बघा इथे मसाला आपला मस्त असा परतून झालेला आहे. आता शिजवलेलं मटण आहे ते मी ओतून घेत आहे. तर इथे बघा मी 3 शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहे मटणाला. परत एकदा सांगते, हे मटण शिजवताना मी कोथिंबीर, लसूण, अद्रक, धने जिरे, कोथिंबीर, सुकं खोबरं वाटून घेतलेलं. नंतर मटणाला कांदा टोमॅटो टाकून मटणाला मी फोडणी दिलेली आहे. तर इथे शिजवलेलं मटण होतं ते मी टाकून घेत आहे मैत्रिणींनो. तर आता आपल्याला तुम्हाला किती पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर आम्हाला जवळजवळ खूप असं घट्ट पण नाही, पातळ पण नाही, असं मीडियम कालवण लागतं. तर इथे बघा मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला थोडंसं कोमट पाणी करून टाकायचं आहे, म्हणजे छान तरी येते आपल्या कालवणाला. तर इथे मी पाणी टाकून घेत आहे आणि पाणी तर हे टाकल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनटं कमी गॅसवर मस्त असं उकळून द्यायचं आहे मैत्रिणींनो.
कारण कसं रस्सा पण घट्ट होतो आणि आपण जे मसाले वगैरे सगळं टाकलेलं आहे सगळं मस्त असं एकजीव शिजल्या जातं, मस्त असा रस्सा उतरतो. नंतर फोडणी दिल्यानंतर एक 2 ते 3 मिनटासाठी मस्त कमी गॅसवर शिजून द्यायचं आहे. मस्त असं कालवण तयार होतं, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी असतील प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट पण करा कसं झालं माझं मटणाचं कालवण. तुम्हाला जर मसाल्याची पूर्ण रेसिपी हवी असेल तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुम्हाला पूर्ण रेसिपी म्हणजे मसाला मी कसा तयार केला तो नंतर तुम्हाला म्हणजे सांगेल मी, तुम्ही नक्की कॉमेंट करा मला एक. तर इथे बघा मस्त असं मी आता उकळून घेणार आहे 2 ते 3 मिनटासाठी. आणि मस्त तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, ज्वारीची, आता उन्हाळा आहे तर ज्वारीची भाकरी नक्की एन्जॉय करा मैत्रिणींनो. तर मस्त असं माझं मटणाचं कालवण तयार झालेलं आहे. तर नक्की नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून, शहरातून बघतात नक्की मला एक कॉमेंट करा. आणि मैत्रिणींनो स्वतःची काळजी पण घ्या. तर आता मी शिजून म्हणजे उकळून द्यायचं आहे मस्त असं, घाई करायची नाही उकळवायची, कमी गॅसवर मस्त 2 ते 3 मिनटं उकळून द्यायचं आहे मैत्रिणींनो. आणि व्हिडिओ मटणाचा कालवणाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की नक्की मला कॉमेंट करा मैत्रिणींनो. तुमच्या कॉमेंटची मी नक्की वाट बघत आहे. आणि कालवणाला कलर बघा केवढा मस्त आलेला आहे आपला. तर इथे कालवणाला उकळी आलेली आहे मैत्रिणींनो. तर बघा इथे कालवणाला मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि बघा कालवणाचा कलर केवढा भन्नाट मस्त आलेला आहे. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye मैत्रिणींनो.